तर नमस्कार मंडळी, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, ही रेडी जातीवंत रेडी आहे आणि विक्रीसाठी निघालेली आहे. आपण मालकांकडनं हिची पूर्णपणे माहिती घेऊ. काय सांगताय मालक किंमत हिची?
याची किंमत सांग सांगतोय पंचवीस.
पंचवीस हजार का? किती महिन्याची, वर्षाची काय आहे ही?
हा, पंधरा. हे दीड वर्षाची आहे.
बघून घ्या तुम्ही, मालक दीड वर्षाची सांगते. जातीला कुठली आहे काय?
पंढरपुरी गवळारू आहे.
पंढरपुरी गवळारूमध्ये आहे का? हिची कान वगैरे काय अजून कापलेले नाहीत का?
नाही, कान नाही कापलेले.
बरं बरं बरं, ठीक आहे. तरी द्यायची घ्यायची काय किंमत?
होईल काय तर कमी आल्यावर समोर समोर.
बरं बरं, जातीला प्युअर आहे ना?
प्युअर प्युअर पंढरपूर.
हं, बरं, ठीक आहे, चालते. आणि आपला पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, पत्ता जुना अकलूज बायपास रोड.
हां.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट पाचशे तेहतीस सहाशे अठ्ठ्याऐंशी.
हां. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि ज्यांना कोणालाही जातीवंत रेडी खरेदी करायची असेल, तुम्ही डायरेक्ट जरा मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जरा अं, थोडं चेहरा वर घ्या तिचा, मान मान वर घ्या जरा. हां, बघून घ्या तुम्ही.
काय तोंडाला मोठी आहे.
हां.
लांबार आहे तोंडाला.
बघून घ्या तुम्ही. किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणलेत.
हो हो
आणि आपल्याकडं म्हशी वगैरे काय असतात का विक्रीसाठी?
असतेच, पण आता काय समोर आल्यावर काय करू व्यवहार.
बरं, समोर आल्यावर असतात, पण काय समोर आल्यावर व्यवहाराला पण ती काय कमी जास्त होतील.
हो.
ठीक आहे, चालतं.